त्या माय बहीण कुठे गेले घरचे लोक? एवढं सुनसान कसं झालं घर? हा अ पद्मा कुठे गेली? काय करून राहिली अंद्र? पद्मा.
आले काय तुम्ही? हा, मी तुमचीच वाट पाहून राहिली होती. म्हटलं चहाचा वेळ झाला आणि अजून आले नाही. थांबा सांगतो रश्मीला चहा करायला.
नाही नाही नाही, चहा घ्यायचं नको सांगू, मी बाहेरूनच पिऊन आलो. मित्र भेटले होते 2-3, मग त्या चहाच्या टपरीवरच चहा पेलो आम्ही. चहा घ्या काही करायला नऊ नको.
असं असं. हां तर काही आणून देऊ काय? पाणी गिनी आणून देऊ काय?
नाही, पाणी पेलो, चहा पेलो. आता म्हणले तू इथं दिसली नाही तर मी म्हटलं कुठं चालली गेली, घरात आहेच नाही काय कोणी?
हवा कुठे जाणार आहे, अंदरच तर होती. त्या तिनं रुंजून ना अलमारी काढली साफसूफ करायसाठी. तिचे कपडे गिपडे होते, जुने कपडे काढले आणि नवीन ठेवून घे म्हटलं, आणि जुने गिने आहेत एखादीला देऊन द्यायचं म्हटलं, नाही तर उशी गिशी भरून घेऊ. तर तेच करून राहिलो होतं अंदर, तर म्हणून तुमचा आवाजही नाही आला. तुम्ही आले तर काय करणार आहे, घरात आहे ना सगळे करणार आहे, आपलं काय काम आहे आता घरात?
हो म्हणा, तेही चांगलं आहे. आता सुनही बरोबर होऊन राहिली, पोरगोही बरोबर झालं, आता कायचं टेन्शन आहे. पण मी काय म्हणून राहिलो होतो, मला एका दोघांना सांगितलं, विचारलं म्हणजे का म्हणे रुंजूनचं करत नाही काय म्हणे काही, म्हणे लग्न गिग्नाचा विचार नाही आहे म्हणे रुंजूनच्या.
अव सध्या किती काही गोष्ट नका काढू. हा एवढ्या लवकर काय लग्न करून देता काय तिचं? जेमतेम 20 वर्षाची तर झाली ते. हा एवढ्या लवकर घरादाराचं काही समजत नाही आणि लग्न केलं म्हणजे काय फक्त लग्न होऊन जाते काय? एवढी मोठी जिम्मेदारी राहते ना स्वतःवर, एवढं मोठं घर सांभाळायला लागते समोर जाऊन. हा सध्या काही ते एवढी परिपक्व नाही आहे, त्यासाठी थांबून जा अजून 2-3 वर्ष, 4 वर्ष थांबून जा. जर आला एखादा स्थळ चांगला सरकारी गिरकारी नोकरीवाला आला तर मग पाहू, विचार करू. नाही तर सध्या 25 वर्ष तर तिथं करायचंच नाही म्हटलं लग्न. जेव्हा 25 वर्षाची होईल ना ते तेव्हाच पाहू काय करायचं आहे तर. आता लोकांना काय आहे, लोकांना पोरी बारी काही भेटून नाही राहिल्या, म्हणून ज्याच्या घरी पोरी बारी आहे त्याच्या मागं लागून जाते, केव्हा करता केव्हा करता केव्हा करता. आता त्याच्या बोलण्यानं होते काय, आपल्याला इथे पाहा लागते ना, का आपण घेऊ आणि लोटून देऊ का आपल्या पोरीला, एवढी चांगल्या पोरीला सांगा तुम्ही.
नाही तसा मी त्याचा शब्द काटला म्हणा, म्हटलं म्या, म्हटलं सध्या वहिनी आहे माझ्या पोरीचं, म्हटलं लहानच आहे सध्या, एवढ्या लवकर काही करत नाही. पण 2-3 जणांना विचारलं ना, म्हणून त्या कानावर गोष्ट टाकली. म्हटलं सांगून देतो म्हटलं पद्माले, काय म्हणते तर पद्मा, त्या विचार घेऊन राहिलो तुम्ही.
असं विचार घेऊन राहिले होते मग, है ना?
हां बरं बरं, ते जाऊ दे. ह्या रुपया कुठे गेला, कुठे गेला या?
आहे ना, तो कुठे जाणार आहे, त्याच्या खोलीतच आहे, सकाळपासून ते संध्याकाळ त्या खोलीतच राहते तो, खोलीतच असा.
अरे ह्या मोबाईल पाहू पाहू डोकं दुखते ते सगळं, डोळे दुखते, आकडून गेलो बाप्पा, झोपू झोपू आकडून गेलो मी तर. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काळ.
कोणत्या गुलाबी साडीवालीचे स्वप्न पाहून राहिले? हा कोणाचा फोटो काढून राहिले बाप्पा?
अहो रश्मी, कोणाचं काढणार आहे? गाणं म्हणून राहिलो होतो मी. आता तर तू मले गाणे नाही म्हणू देत, काहीच नाही करू देत. हा जसं काही बांधून ठेवून दिलं मले, इथं नका हे करू, तिथं नका हे करू, हे नका पाहू, ते नका करू, इथं नका जाऊ, तिथं नका जाऊ.
मग तुम्हाला सोडून देऊ काय? पाहिलं ना तुम्हाला मोकाट सोडून पाहिलं ना काय करीने केले होते तर तुम्ही. आता नाही सोडत तुम्हाला मोकाट. हा आता तर फक्त डोळ्यासमोर ठेवतो, डोळ्यासमोर ठेवाले.
त्या माय बहीण, तुरुंगापेक्षा तर बायकोची नजरची कैद म्हटलं लय मोठी आहे. हा, ते तुरुंगात तरी आपण इकडे तिकडे काही करून घेऊ शकतो, पण ह्या बायकोच्या नजरेनं कोणीच नाही वाचू शकत, कोणीच नाही.
काय विचार करून राहिले व? काय बडबड करून राहिले तोंडातल्या तोंडात?
हा, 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 हा. काही नाही व रश्मी, काही नाही. त्याच बाऱ्यात विचार करून राहिलो तो, विचार करून राहिलो होतो की किती हुशार बायको भेटली म्हणून मले.
असं काय खोटे बोलता? मनातल्या मनात म्हणून राहिले असन का कशीच भेटून गेली म्हणून? हा, मी आता गरीब गाय आणली होती, हे मारकुंट जनवर कसं झालं म्हणून, है ना? असाच विचार करून राहिले असन तुम्ही माझ्या बाऱ्यात.
रश्मी, तुले मनही वाचता येते व.
काय याचा अर्थ तुम्ही हाच विचार करून राहिले होते, है ना?
नाही व, मजाक होई आपली. हा, मी काय असा विचार करन? मी तर लय नशीबवान आहे म्हटलं, एवढ्या मोठ्या संकटातून वाचवलं ना त्यामुळे. खरंच मी लयच नशीबवान आहे. तुझ्यासारखी बायको भेटणं म्हणजे किती कमालीची गोष्ट आहे. हा, एक हिराच आहे म्हटलं तू, हिरा हिरा आहे तू, सोन्यापेक्षाही खरी आहे म्हटलं तू.
बरं बरं, एवढ्या लाडीगडीच्या गोष्टी नका करू. हा, जेवण करता काय? विचारायला आली होती मी ताट वाढून देऊ काय म्हणून. करता काय जेवण? आणून देऊ काय? इथं जेवता का तिकडे चलता?
नाही नाही नाही, जीवावर येऊन राहिलं तिकडे याच्या. बस इथंच आणून दे, इथं जेवण करून घेतो मी. काय अजून तिथं येऊ आणि अजून इथं येऊ, नाही, बस इथंच आणून दे आणि जेवण करून घेतो.
बरं बरं, बसा मग तुम्ही इथं, हातपाय गितपाय धुवून बसा, मी आणून देतो. हे माझ्या नवऱ्याचंही काही समजून नाही राहिलं मले. हा, दिवस निघाला तर मोबाईल, रात्र झालं तर मोबाईल. आणि आपण इकडे स्वयंपाक खोलीत राहतो तर कपडे धुतांनी राहतो, आपल्याला दिवसभर किती कामं राहते. आता घरचे कामं संपते काय? ते तर बरं झालं, कारण जुत्ते करू लागते तर थोड्या लवकर लवकर होऊन जाते कामं. आणि ह्या माया माणूस काय करते काय माहीत, दिवसभर मोबाईल राहते हातात आणि नुसतं इचकत राहते, कधी हे पाहू दे कधी ते पाहू दे. आता काय लहान आहे काय ते? लग्न झालं, सगळं झालं, एखादा कामधंदा करावं नाही काय? कुठे जाव? नाही कुठं जाणं होत तर आपल्या बाबासोबतच जाव वावरात, वावरातच करावं. पण नाही, आणि माझे सासरे काही बोलत नाही त्याले, माझी सासूही नाही बोलत का जाय बापू कामावर का काही कहा. मस्त ते बसले राहते, घरचे पैसे उडवते, मस्त आराम करते. आणि अशा आराम आरामपणानं अजून जास्तीचे कामं करून घेईन. आता एक काम तर सलटवलं त्याचं, आणि अजून काही केलं गेलं तर काही सांगता येत नाही ना. आता त्याला कामीच लावा लागन, कामी लावल्याशिवाय काही पर्याय नाही आहे. कारण की कामात राहीन तर डोकं तरी कामी येईन त्याच्या, आणि असं खाली पडल्या पडल्या डोक्यात भूत भरून घेईन आणि अजून जास्तीचे कामं करून घेईन. आणि ते पोरगी काय माहीत गेली का नाही गेली तर नवऱ्याच्या इथं, काय झालं काय नाही तिचं. हां, आता त्या दिवशी मी रागा रागात तिला चांगलंच धुतलं, हां चांगलंच लागलं असं, काय माहीत तिला अद्दल घडली का नाही घडली. आणि अजून हा माणूस तिच्या नादी लागला तर करणच काय मी. पण ह्याविषयी मला माझ्या सासूसोबत सासऱ्यासोबत बोलाच लागन, म्हणून काहीतरी कामधंद्यावर लावा म्हणून त्याले. हां, कसे बिझी राहीन ते, दोन पैसे येईन घरात, कोणताही कामधंदा करन तर. असं झोपल्या झोपल्यानं होईन काय? मान्य करतो मी, तुमच्या इथं लय मोठी इस्टेट आहे, लय मोठी प्रॉपर्टी आहे, तुमच्या इथं कमावाले नाही जा लागत. पण ते काय आयुष्यभर पिढी दर पिढी पुरणार आहे काय? हां, एवढी मोठी इस्टेट आहे काय? आता आमचं तर निघून जाईल, पण आमचे जर लेकरं बाहेर झाले तर त्याच्यासाठी कमवानी लागन काय? त्याच्यासाठी दोन पैसे सांभाळानी लागन काय? आता मला बोलाच लागन माझ्या सासूसोबत, मी बोलतो याविषयी. आता त्याला ताट गेट देऊन देतो वाढून, ते करते जेवण, आणि मी ह्याविषयी माझ्या सासूसोबत बोलतोच. लावा म्हणून त्याले म्हणून एखादा कामी म्हणून. असं झोपल्या झोपल्यानं होणार आहे काय? झोपल्या झोपल्यानं व्हाले आपल्याला तर किती कामं राहते दिवसभर, आपल्याला कोणी नाही म्हणत आराम कर म्हणून.
हा आपल्याला तर कामच कामं दिसते. आणि माणसं बापा घरात राहिले का मार आराम करते, मस्त झोपते तणान झोपाले. आता माझ्या सासूसोबत बोलतोच मी याविषयी. घर किती सुनं सुनं लागून राहिलं, असं वाटते का घरात कोणीच नाही काय. आता ते राधिका काम करत राहते तिकडे आणि ह्या पिंट्या राहते त्याच्या खोलीत बसला आणि पिंट्याचे बाबा चालले जाते कामावर. आपण एकटं राव माणूस इकडे हॉलमध्ये. हा काही काम नाही ना धंदा नाही, बसून बसून सारी पाठ अकडून जाते, अकडून झाले. आता असं करतो, त्या दिवशी पिंट्याच्या बाबांना पैसे दिले होते ना, कपडे आणून घ्या म्हणे दोघी सासू सुना, तर त्याच्यातले 500 रुपये तर देऊन दिले राधिकाले. आता ते पैसे आहे आणि पैसे जमा केलेले आहे म्या. असं करतो दोन्ही पैसे मिळवतो आणि एखाद्या ग्रामचं सोनं आणून घेतो. आता सोन्याचाही भाव वाढून राहिला म्हणते दिवस दर दिवस. असं करतो एखादा ग्राम आणून घेतो, तेवढंच काम येते, थोडं थोडं करून संगायते. आणि इले राधिकाले विचारतो, तिचे दागिने होते ना म्हणून ते दागिने देऊन दे म्हणून, माझे दागिने पॉलिश करायला चालली ना मी, तर तिचे दागिने आणून घेईन पॉलिश करून. हा आता तिचे दागिने लय किती दिवस झाले कलर नाही दिला ना काही नाही दिला, आणि ते पडल्या पडल्या असे होऊन जाते, असं वाटते का जुनाटच आहे काय. आता तिला विचारतो म्हणून दागिने दे म्हणून, मी पॉलिश मारून आणून देतो म्हणून, त्याची दागिने पॉलिश करायला जातो म्हणून आणि तिकडच्या तिकडे एखाद्या ग्रामचं सोनंही आणून घेतो. नाही तर जर तशी गेली तर मग हे पिंट्याचे बापा जास्तीच्या गोष्टी करते, कुठून आणले पैसे, काय केले, कसं केलं. हा मग ते इले असं वाटते का हे लय पैसे जमवते बा म्हणून. असं करतो एका कामी दोन कामं होऊन जाते, सोनंही होऊन जाते आणि पॉलिश करणं होऊन जाते. आणि तशी तर कसं घरी बसल्या बसल्या बोरच होऊन राहिली ना मी, तर तेवढं काम निघून जाते. राधिका, हो बाई राधिका, काय झालं आतेबाई? राधिका काही काम किम करून राहिली की तू सध्या? हो आतेबाई, थोडेसे भांडे होते ते घासतो म्हटलं, त्याच्यानंतर कपडे धुवायचे आहे. पण सांगा ना तुम्ही काय म्हणून राहिला तर. अगं राधिका म्हटलं घरात बसून बसून बोर होऊन राहिली होती, तर असा विचार केला आता संक्रांत तर गेली तेव्हा तर काही साज शृंगार झालाच नाही, कपडे गिपडे नाही घेतले, काही नाही घेतले, आता सगळे रश्मीच्या ह्याच्यातच लागले होते. तर आता म्हटलं ते दागिने आहे ना तर त्याची पॉलिश करून आणतो म्हटलं, तर सोबतच तू तुझे दागिने देऊन दे, तू दागिन्याची पॉलिश करून आणून देतो. आणि कसंही थोडासा टाईमही पास होऊन जाते आणि दागिन्याचे काम होऊन जाते. आता कुठं गेलं गेलं तर पाहिजे मग, ते पडल्या पडल्या नाही का जुनाटसारखेच दिसते ते, तर आणून देतो तुझे दागिने, मी तुझे दागिने पॉलिश करून आणून देतो आणि मी जातो माझे दागिने पॉलिश करायला. हां आता आणून देतो का काम किम केल्यावर आणून देतो दागिने? आता दागिनेले पॉलिश करायला चालले ह्या, पण दागिने कुठून देऊ यायले? दागिने होते तर ते तर पियुष चिल्ले देऊन दिले गहाण ठेवण्यासाठी. आता त्याच्यावर कर्जही तर झालं होतं ना, ते इथं फेडायचं होतं. आणि आता कधी तरी कसे यायले दागिने, आणि कसं काय म्हणू आता? हा नाही म्हणून तर ह्या काय ऐकणारे होय काय? म्हणून कुठे गेले काय गेले आणि सांगून दिलं तर पियुषची म्हणून सांगून दिलं म्हणून एखादी गोष्टही लपवता नाही आली म्हणून तुले. आता कसं करू? अगं राधिका काय झालं एवढं घाबराले? दागिनेच तर मागून राहिली मी, ठेवलेच तर असेल ते कपाटात, आणून दे ना, आणून दे, मी पटकिनी जातो आणि पटकिनी येतो.
नाही नाही आतेबाई, मी काय म्हणून राहिली, जे माझे दागिने आहे ना ते असे जुनाट गिनाट नाही दिसत. आता लग्नात बनवले होते ना तुम्ही, चांगल्याच क्वालिटीचं सोनं होतं, 24 कॅरेट होतं ना ते सोनं, चांगलेच होते. आणि फक्त रश्मिताईच्या लग्नात घातलं मी, त्यापासून त्याला हातही नाही लावला आणि तसेचे तसेच आहे ते कपाटात, जुनाट गिनाट नाही झाले, पॉलिश त्याची गरज नाही म्हटलं त्याले, चांगलेच चमकून राहिले ते. हो काय, जास्त जुने नाही दिसून राहिले काय ते? जाऊ दे मग, राहू दे तू हे दागिने. असं करतो मग घेऊन जातो मग. हा आता मग पुष्कळ दिवस झाले ना बनवले, तर किती वर्ष होऊन राहिले मग दागिनेले, आणि तेव्हापासून नाही काय त्याची काहीच नाही केली, पॉलिश नाही केली ना काही नाही केली. आता नाही काय मी करूनच आणतो. ते मागं पेट्रोल गिट्रोल मनी राहते ना, त्याच्यात नाही काय मुलगिल बसून जाते, तर ते काळे काळे दिसते. मग चांगलं पॉलिश केली त्याला ना तर चमचम चमकते. असं करतो मग मी, मग महेश दागिने घेऊन जातो. हा आणि देऊन देतो पॉलिश करायला. बरं मग नाही देत काय तू? नाही नाही दिले असते ना सासूबाई, पण जुने नाही आहे हो ते, चांगलेच तर आहे. आता वेळच किती होऊन राहिला, तुम्ही बनवून दिले तर चांगलेच आहे ते. राहू द्या, अजून ते नवीनच त्याच्यात पॉलिश दिलं म्हणजे ना थोडंसं सोनं झिजूनच जाते ते थोडं थोडं. राहू द्या, तुम्ही तुमचीच करून आणून घ्या ना. नाही बाई, तुला विचारून घेतलं एक वेळा, नाही तर मग तू म्हणशील का पाय बा सासून चांगले चमकून आणले म्हणून दागिने आणि मला काही आणून नाही दिले म्हणून, म्हणून तुला विचारून घेतलं, नाही तर मग तू माझ्या मागं गोष्टी करशील ना. हा सासू दिसते म्हणून चमचम आणि मला ठेवलं म्हणून असंच म्हणून, म्हणून एक वेळा त्या कानावर गोष्ट टाकून दिली. आता तू नाही म्हणून राहिली तर राहू दे मग, मग मग दागिने आणून घेतो मी. हा हा बरं चालली मी, ते बाबा की बाईंना तर सांगून देजो म्हणा सोनाराची इथे गेली म्हणा दागिने गिगिने घेऊन म्हणा पॉलिश करायसाठी. हा विचारून तसंच सांगतो. बरं बरं सांगून देईन ना. आता मी जातो, भांडेही पडले आणि कपडे पडले, पहिले घासघूस करून घेतो ते, मग अजून ते पिऊची चहा मागते बाबाईन तर अजून चहा करून द्या लागन, मग अजून तिकडचं राहून जाईन कामं. बरं बरं करून घे, तुझे जे काम आहे ते करून घे. हा मी जातो. बरं झालं पप्पा, माझ्या सासूनं जास्त काही मला म्हटलं नाही का आणूनच दे म्हणून दागिने, नाही तर कसेच आणून दिले असते म्या आणि कसंच ते केलं असतं, आणि मग सासू मी भांडली असते माझ्यासोबत का दागिन्याचं काय केलं म्हणून. बरं झालं थोडशावरच गोष्ट निघून गेली, नाही तर बस आज तर बेकारच फसली असती मी. मला म्हटलं असतं त्या कायच केले दागिने आणि कुठंच ठेवले आणि सांगूही नाही शकली असती मी काय केलं म्हणून दागिन्याचं. आता म्हटलं असतं तर पियुषचीच फसली असते त्याच्यात आणि पियुषची गोष्ट ऐका लागल्या असत्या. बरं झालं पप्पा, हा हे टळलं माझ्या डोक्यावरून, नाही तर बस आज तर बेकारच फसली असती मी. अरे देवा, आज तर चांगली चालली होती बाप्पा, इकडून बोलली असती तर इकडे गेली असती आणि तिकडून बोलली असती तर तिकडे गेली असती. आज तर म्हटलं लयच बेकार फसली असती मी, असं म्हणा. पण आता या व्हिडिओमध्ये एवढंच, आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पण तेव्हापर्यंत तुम्ही राधिकाच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्रायबरची आम्हाला खूप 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 गरज आहे. आपले 1000 सबस्क्रायबर लवकरात लवकर पूर्ण झाले पाहिजे.
आणि उद्या कमेंट करा, चांगली चांगली कमेंट करा या व्हिडिओवर, म्हणजे आपण उद्या सगळेचे नावं घेऊ. सगळेचे जे जे आपल्याला कोणी कमेंट करेन ना त्यांचे सगळेचे नावं घेऊ. कारण की आता कसं आहे, यूट्यूबच्या नवीन नवीन पॉलिसी येत आहे, त्याच्यानं नाव काही घेतलं नाही एवढ्या दिवसापासून. पण आता तुम्ही लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर पूर्ण करून द्या आणि मग मग पहा तुमची राधिका सगळं काही बरोबर करते म्हटलं. आणि आज तर भरभरून कमेंट करा, मस्त कमेंट करा आणि मग उद्या तुमची राधिका तुमचे नावं घेईन. तेव्हापर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हाईप द्यायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.